युवकांना मतदारसंघातच रोजगार उपलब्ध करून देणार आमदार राजूबाबा आवळे. येत्या काही महिन्यात विधानसभा निवडणूक लागणार आहे. त्या अनुषंगाने सर्वच इच्छुक उमेदवारांनी गाठीभेटी सुरू केल्या आहेत. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजूबाबा आवळे यांनी गावोगावी संपर्क दौरे सुरू केले आहेत. आज ते नागाव येथे संपर्क दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीने स्वागत करण्यात आलं. यावेळी बोलताना राजूबाबा आवळे म्हणाले की, आपल्या मतदारसंघातील युवकांना रोजगारानिमित्त पुणे, मुंबई या ठिकाणी जावं लागतं. या बाबीचा विचार करून आपल्या मतदारसंघातच विविध इंडस्ट्रीयल पार्क उभे करून तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. तसेच नागाव गावामध्ये माझ्या माध्यमातून 1000 लोकांना पेन्शन उपलब्ध करून दिली आहे. विविध विकास कामे केली आहेत. लाडकी बहीण योजना ही 2 महिन्यापुरती आहे. या योजनेत वापरलेले पैसे आपलेच आहेत. गॅस, वीज दरवाढ करून लुटले आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपण सर्वांनी मला निवडून देऊन सहकार्य करावं. आपणास लागेल तेवढा निधी देण्याची ग्वाही दिली. यावेळी वारणा दूध संघाचे माजी संचालक, नागाव विकास सोसायटीचे विद्यमान चेअरमन महावीर पाटील यांनी राजूबाबा आवळे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. कार्यक्रमास काँग्रेसचे हातकणंगले तालुका अध्यक्ष भगवान जाधव, उपाध्यक्ष उत्तम पाटील, युवक काँग्रेस तालुका उपाध्यक्ष बबलू लंबे, आघाडी प्रमुख डॉक्टर गुंडा सावंत, दीपक लंबे, अनिल शिंदे, भाऊसो पाटील, मोहम्मद मुल्लानी, ग्रामपंचायत सदस्य अजित घाडगे, अमित खांडेकर, अभिनंदन सोळांकुरे, गजानन पोवार, विलास चव्हाण यांच्यासह विविध संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.